होय, जगातला तो एकमेव विद्यार्थी ज्याला केवळ जातीमुळे वर्गात बसू दिलं जात नव्हतं, पण आज त्याच विद्यार्थ्याचा शाळेतला पहिला दिवस विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला जातो. अशा महान आत्म्याची, थोर प्रेरणादायी व्यक्तिमत्वाची जयंती येत आहे. ही फक्त एक जयंती नाही, हा आहे समता, शिक्षण आणि स्वाभिमानाचा उत्सव. होय, जगातील अशी एकमेव व्यक्ती जिने ना तलवार उगारली ना रक्ताचा एक थेंब सांडला, तरीही क्रांती घडवून आणली, सामाजिक, धार्मिक आणि राजनैतिक क्रांती. अशा महान विचारवंत क्रांतिकाराची जयंती आता आपल्यासमोर येत आहे. ही केवळ जयंती नाही, हा आहे विचारांचा जागर, परिवर्तनाचा सण आणि स्वाभिमानाची गुंज. होय, पुरुषांसारखे समान हक्क मिळावेत स्त्रियांनाही, असा धाडसी कायदा करणाऱ्या महापुरुषाची जयंती आता येत आहे. तो होता महान कायदे पंडित, ज्याने स्त्रीला फक्त अधिकार दिले नाहीत तर दिला स्वाभिमानाने जगण्याचा आत्मविश्वास. आई, बहीण, पत्नी, मुलगी या प्रत्येक स्वरूपातली स्त्री तिच्या अस्तित्वाला संविधानिक सन्मान देणारे नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज त्यांच्या जयंतीनिमित्त वंदन करूया त्या महामानवाला, ज्यांनी फक्त समाज नाही तर मानवी मूल्यांची नव्याने मांडणी केली. होय, देशातील शेतीचं राष्ट्रीयीकरण करा, शेतीची उत्पादकता वाढवा आणि भविष्यात होणाऱ्या तुकडीकरणाला थांबवा, अशी स्पष्ट आणि ठाम मागणी करणारा एक दूरदृष्टी संपन्न शेतीतज्ञ, ज्याच्या विचारांमध्ये केवळ आजचं नव्हे तर उद्या जगणाऱ्या शेतकऱ्याचं भविष्य दिसत होतं, त्या थोर व्यक्तिमत्वाची, शेतीसाठी झटणाऱ्या एका खऱ्या क्रांतिकारकाची जयंती आता साजरी होणार आहे. चला तर त्यांच्या स्मृतीला कृतज्ञतेची वंदना करूया आणि त्यांच्या विचारांचा उत्सव साजरा करूया. होय, 14 तास राबणाऱ्या कामगारांसाठी आवाज उठवणारा आणि त्यांच्या श्रमाला न्याय मिळवून देणारा एक योद्धा, ज्याच्या प्रयत्नामुळे कामाचे तास झाले 14 तासांवरून केवळ 8 तास. तो होता भारताचा पहिला महान कामगार नेता.
ज्यांनी श्रमिकांसाठी फक्त हक्क नाही तर दिला स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार. आज त्यांच्या जयंतीनिमित्त वंदन करूया त्या थोर नेत्याला, ज्याच्या संघर्षामुळे उभा आहे कामगार हक्कांचा मजबूत पाया. ही केवळ एक जयंती नाही तर आहे श्रम, संघर्ष आणि समानतेच्या इतिहासाची आठवण. होय, जगातील अशी एकमेव व्यक्ती ज्यांच्या जयंतीचा उत्सव साजरा होतो 152 देशांमध्ये. धर्म, देश, भाषा, वंश या पलीकडचा तो एकच संदेश, मानवतेचा, समतेचा आणि स्वाभिमानाचा. तो संदेश देणारा माणूस म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी दिलं जगाला विचारांचं बळ, संविधानाचं शस्त्र आणि माणूस म्हणून माणूस जगण्याची उमेद. आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं नमावं वाटतं डोकं आणि उभा राहतो आत्मा सन्मानाने, स्वाभिमानाने. ही जयंती नव्हे तर आहे मानवतेचा जागतिक सण. होय, 5000 वर्षांचा विषमतावादी इतिहास जो जन्मावर, जातीवर आणि अन्यायावर उभा होता, त्या इतिहासाला ठाम नकार देणारा एक महान इतिहासकार, ज्यांनी रचला एक नवा समतावादी इतिहास. तो इतिहास होता माणूसपणाचा, बुद्धीचा आणि संघर्षातून उभे राहिलेल्या स्वाभिमानाचा. अशा परिवर्तन घडवणाऱ्या महामानवाची आज जयंती आहे. ही केवळ जयंती नाही तर आहे शोषितांविरुद्धचा संघर्षाची आठवण आणि नव्या युगाच्या सुरुवातीचा दिवस. वंदन त्या इतिहास घडवणाऱ्या इतिहासकाराला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी इतिहास बदलला नाही तर माणसाला इतिहास घडवायला शिकवलं. होय, मुकांची भाषा बनलेला, अन्यायाविरुद्ध आवाज बुलंद करणारा आणि समाजाच्या अंतरात्म्याला जागवणारा एक महान संपादक, मूकनायक, समता, जनता, प्रबुद्ध भारत या वर्तमानपत्राच्या माध्यमातून त्यांनी लिहिलं शोषितांचा इतिहास आणि समानतेचा भविष्यकाळ. तो संपादक म्हणजे केवळ पत्रकार नव्हता, तो होता एक विचारपुरुष, एक क्रांतिकारक, ज्याच्या लेखणीतून परिवर्तनाचा निर्धार झळकत होता. आज त्या थोर संपादकाची जयंती आहे. ही जयंती केवळ एक दिवस नाही तर आहे मुकांचा आवाज, शोषितांचा उजेड आणि नवभारताचा घोष. वंदन लेखणीने समाजजागृती करणाऱ्या त्या युगपुरुषाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. होय, अन्याय सहन केला, अपमान झेलला आणि तरीही जगाच्या इतिहासात सर्वात महान संविधान लिहिलं. ज्यांनी स्वतःच्या वेदनेतून संपूर्ण देशासाठी न्याय, समता, स्वाभिमानाचा प्रकाशपुंज निर्माण केला, ते म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज त्यांच्या जयंतीचं पवित्र औचित्य आहे. ही केवळ आठवण नाही, तर आहे संविधानाच्या मूल्यांची शपथ आणि समतेच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा. वंदन त्या संविधान शिल्पकाराला, ज्यांनी आम्हाला दिला स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार आणि संविधान रूपी शस्त्र. होय, जगातला असा एकमेव वकील ज्याचा वादविवाद ऐकण्यासाठी शहरातील इतर न्यायाधीश स्वतः कोर्टात हजर राहायचे. तितकीच तीव्र होती त्याची तर्कशक्ती, तसाच गाढ होता त्यांचा ज्ञानसागर. तो केवळ वकील नव्हता, तो होता न्यायाचा योद्धा, शब्दांचा शिल्पकार आणि तत्वज्ञानाचा ताजमहाल घडवणारा विचारवंत. आज त्या महान तर्कशास्त्रकाराची जयंती येत आहे, ज्यांनी न्यायालयात केवळ खटले जिंकले नाहीत, तर शेकडो वर्षाच्या अन्यायाविरुद्ध न्याय जिंकून दिला. वंदन त्या विद्वत्तेच्या शिखराला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. होय, ज्यांच्या Problem of Rupee या ग्रंथातून घडली एक महत्त्वपूर्ण आर्थिक संस्थेची निर्मिती. ती संस्था म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँक. जगाने ज्यांना मान्य केले एक महान अर्थतज्ज्ञ म्हणून, ज्यांच्या विचारांनी भारताला दिलं स्वावलंबनाचं आणि आर्थिक स्वाभिमानाचं नवं स्वप्न, ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी केवळ संविधान नव्हे तर आर्थिक धोरणांचंही दिग्दर्शन केलं. आज त्या द्रष्ट्या अर्थशास्त्रज्ञाची जयंती येत आहे, ज्यांनी सांगितलं स्वातंत्र्य टिकवायचं असेल तर आर्थिक स्वातंत्र्यही आवश्यक आहे.
वंदन त्या अर्थनीतीच्या वास्तुविशारदाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. होय, जगातला असा एकमेव मनुष्य ज्यांनी स्वतःसाठी नाही तर फक्त ग्रंथासाठी एक घर उभारलं. हे घर नव्हतं केवळ भिंतींचं, तर होतं ज्ञान, विचार आणि अभ्यासाचं मंदिर. त्या प्रत्येक पुस्तकात त्यांनी शोधला समाजाचा इतिहास, मानवतेचं भविष्य आणि परिवर्तनाचा मार्ग. ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी सांगितलं, माझं आयुष्य हे वाचन आणि विचाराला वाहिलेलं आहे. आज त्या ग्रंथप्रेमी महामानवाची जयंती येत आहे, ज्यांच्या ज्ञानभंडारातून संपूर्ण राष्ट्राला दिशा मिळाली. वंदन त्या ग्रंथपूजक विचार महर्षीला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. गरीब असो वा श्रीमंत, शेतकरी असो वा उद्योगपती, सर्वांना दिला एकच समान मताचा अधिकार. हे स्वप्न नव्हतं फक्त मतदानाचं, तर होतं समानतेच्या तत्वावर आधारित लोकशाहीचं स्वप्न. हा समानतेचा आवाज बुलंद करणारा होता एक थोर समतावादी, ज्याने सांगितलं, एक माणूस, एक मत, एक मूल्य. आज त्या महान लोकशाही शिल्पकाराची जयंती येत आहे, ज्यांनी मताचा अधिकार देऊन भारताच्या शेवटच्या माणसालाही राज्यनिर्मितीत सहभागी होण्याचं सामर्थ्य दिलं. वंदन त्या लोकशाहीच्या महान रक्षकाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.